श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. बघा, खूप जण आपण एकवीस तारखेपर्यंत ते एकतीस एकवीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करणार आहोत, स्वामींची सेवा करणार आहोत. बघा, काही लोकांना नाही जमत, ठीक आहे. काही लोकांचं असं असतं की मला एवढं वेळ नाही आहे, जबाबदाऱ्या आहेत, नोकरी करतात, घर सांभाळतात, मुलं सांभाळतात, मग इतकं वेळ मला म्हणजे पूजा वगैरे सर्व करून होतोय, पण मला सेवा करायला जमत नाही किंवा आमच्या घरात तेवढी परमिशन नाही आहे, परवानगी नाही आहे, आमच्या घरात तसं वातावरण नाही आहे. तर तुम्ही काय करू शकता बघा, एक ते एकवीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला कुठलीच स्वामींची सेवा जर नाही जमत आहे तर तुम्ही नामस्मरण, उच्च कोटीची सेवा आहे. नामस्मरण हे उच्च कोटीचं सेवा आहे. नामस्मरण हे नामस्मरण शस्त्र नसून ते ब्रह्मास्त्र आहे. बघा, कुठलीही तुम्हाला हे करताना तुम्ही नामस्मरण तुम्हाला करायचं आहे अखंड. ती सेवा करताना तुम्हाला खडी साखर नारळ ठेवायची गरज नाही आहे, संकल्प करायची गरज नाही आहे. तुम्हाला फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. तुमच्याकडे माळ नाही आहे, तुमच्याकडे ग्रंथ नाही आहे, तुम्हाला सूतक आहे, मानसिक धर्म आहे, विठाल आहे, काही असलं तरी तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कोणतंही बंधन नाही आहे. उठता बसता तुम्ही काम करता सुद्धा तुम्ही नामस्मरण करू शकता. बघा, तुम्हाला जमलं तर तुम्ही देवासमोर स्वामींसमोर पाच मिनटं का होईना बसून तुम्ही नामस्मरण करू शकता. आणि मग तुम्हाला जिथे उठता बसता जसं जमेल तसं तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री वा श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचं तुम्हाला जप करायचं आहे. बघा, तुमच्याकडे घरात मूर्ती असेल स्वामींची नसेल तरीही तुम्ही नामस्मरण करू शकता. त्यानंतर बघा, तुम्हाला महाराजांकडे ही सेवा करताना ना तुम्हाला महाराजांकडे बघा, आपलं असं असतं, आपण महाराजांसमोर बसलो की आपलं लिस्ट सुरू होते, स्वामी माझं असं करा, स्वामी मला हे द्या ते द्या. बघा, हे एवढे दिवस तरी तुम्ही मनाला थोडं सांगा की दमाने घे, शांत मन ठेवा, काही न विचार करता, काही न मागता मन शांत ठेवून तुम्ही अकरा दिवस स्वामी समर्थ म्हणजे अखंड नामस्मरण करा. तुम्हाला फक्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. महाराज मला फक्त तुमचं नाम जप करायचं आहे, बाकी मला काही नको. कारण आपल्यांना जे योग्य आहे, आपल्यासाठी जे योग्य आहे महाराज आपल्याला ते देणारच आहे. आणि महाराज नेहमी म्हणायचे, तू माझं नाम जप कर, मी तुला आयुष्यभर जपेन. बघा, मी तुम्हाला प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी वगैरे असतात, खूप त्रास असतात, पण मला सांगा, जेव्हा आप अध्यात्मात येतो तेव्हा बघा, जेव्हा आपण बघा स्कूलमध्ये जातो, पहिलीला असतो, पहिलीला प्रश्न उत्तरं सोपे असतात, पण आपल्याला तो जो अभ्यास आहे त्यावेळी तो अवघड वाटतो. जसं जसं आपण मोठे होत जातो आपले स्टेप्स वाढत जातात, आपला जे अभ्यास आहे तो अजून अवघड अवघड होत जातो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण अध्यात्मात येतो तेव्हा आपले आपण आपली सेवा आपण करत असतो, जशी आपली सेवा वाढते तसं आपलं त्रास, आपलं खरी तर खरं तर ती पण एक आपली परीक्षा असते. जेव्हा समजायचं की तुमच्या आयुष्यात खूप सारे अडचणी, त्रास आहेत, म्हणजे आपण स्वामींच्या खूप जवळ आलोत, कारण आपली तेवढी सेवा वाढत असते. बघा, एखाद्याला महाराज खूप काही देतात, त्यांना पटकन जे पाहिजे ते भेटतं, पण बघा त्यांना महाराज साथ देत नाही, आपल्याला ते नको आहे. पण आपलं हे आहे, आपल्याला हे पाहिजे की आपल्या आयुष्यात कितीही संकट आले, कितीही त्रास आले तरी आपल्याला आपल्या महाराजांचा साथ पाहिजे, आपल्याला महाराजांची साथ हवी असते. बघा, तुम्ही कितीही अडचणीत असाल, तुम्ही तुमच्या आयुष्यात कितीही प्रॉब्लेम आहे आणि त्यातून मार्ग काढण्यासाठी तुम्ही जर सेवा करत असाल आणि तुम्हाला अजून अडचणी येत आहेत तर समजून जायचं की तुम्ही महाराजांच्या खूप जवळ आलात. जेव्हा आपण महाराजांच्या नामस्मरणात गुंतून जातो ना, तेव्हा आपल्याला कधी ईर्ष्या होत नाही की त्याच्याकडे एवढं, माझ्याकडे तेवढं. बघा, काय करायचं आहे आपल्याला, महाराज आहेत ना, महाराज सगळं सांभाळून घेतील, महाराज सगळं बघून घेतील, करता करविता सर्वे तेच आहेत. बघा, मला फक्त एवढंच सांगायचं आहे, मला माहिती आहे तुम्ही खूप दुःखात आहात, तुम्ही खूप त्रासात आहात, तुम्ही खूप खचून गेलात, तर काही करायचं नाही, तुम्हाला फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला कोणतीही सेवा नसेल जमत तरीही तुम्ही नामस्मरण कधीही कुठेही करू शकता. नामस्मरण करायचं आहे.
तर बघा, स्वामींचं नामस्मरण करा. फक्त एवढंच की कोणतीही सेवा करताना आता तुम्ही फक्त नामस्मरण करणार असाल तरीही तुम्हाला स्वामींकडून काहीच मागायचं नाही. तुमच्या मनावरती, तुमच्या मनाला ताबा ठेवा की नाही, मला स्वामी महाराजांकडे काहीच मागायचं नाही, फक्त एवढंच की स्वामी महाराज माझ्याकडून सेवा करून घ्या, माझी सेवा पूर्ण होऊ द्या, हेच तुम तुम्हाला स्वामी महाराजांकडून मागायचं आणि तुम्ही सेवेला सुरुवात करा. बघा, जेव्हा अडचणी वाढते ना तेव्हा आपली सेवासुद्धा दुप्पट वाढली पाहिजे. पण माहिती आहे काही लोक खूप संसारात गुंतून गेले, जॉब करतात, परत घर सांभाळतात, नाही काही काही लोकांना एवढा वेळ नसतो. तर तुम्ही नामस्मरण कुठेही कधीही करू शकता. बघा, जोपर्यंत तुमची सेवा वाढत नाही, तुमचे कर्म जे आहेत त्यातून तुम्ही बाहेर निघत नाही, तोपर्यंत तुम्हाला संघर्ष आहेच. आणि बघा, मी तुम्हाला एक सांगते, संघर्ष प्रत्येकाच्या आयुष्यात असतं, आपलं आपल्याला माहीत असतं, पण जेव्हा तुम्ही एखाद्याचं दुसऱ्यांचं ऐकाल ना तेव्हा तुम्ही स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हाल आणि स्वामींना धन्यवाद म्हणाल की धन्यवाद स्वामी, निदान एवढी वाईट परिस्थिती तरी माझ्यावरती आली नाही आहे. म्हणून बघा, जे काही देवाने दिलंय ना आपल्याला त्याच्यासाठी आभार माना. मी असं नाही म्हणत आहे फक्त स्वामींचंच, तुम्ही कुठल्याही देवाला मानताय, तुमचे जे कोणी गुरु आहेत त्यांचं तुम्ही नामस्मरण करा. बघा, जेव्हा आपण अखंड स्वामींचं नामस्मरण करत असतो ना तेव्हा स्वामीसुद्धा आपल्याला दिसतात, कारण स्वामींनासुद्धा आपल्याला बघायची असते. बघा, मग जेव्हा आपण ट्रॅव्हलिंग करतो तर तुम्ही कधी कधी बघू शकता गाडीच्या मागे असतं, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, किंवा श्री स्वामी समर्थ, हे सर्व आपल्याला दिसत असतं, स्वामींची छवी आपल्याला दिसत असते. आणि असं जेव्हा आपल्याला दिसतो ना तर मनाला खूप भारी वाटतं, असं वाटतं नाही स्वामी महाराज आहेच माझ्यासोबत. आणि त्यात जो आनंद आहे, जो आपला आत्मविश्वास वाढतो तो खूप मोठा आहे. बघा, जर तुमच्यात खूप कष्ट आहेत किंवा कुणाला आर्थिक परिस्थिती बोलतात ना, कर्ज खूप आहे, तर तुम्हाला कष्ट तर तुम्हालाच करायचं आहे, पण त्याच्यासोबत आपल्या नशिबाची साथ असणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा बोलतात ना आपलं कष्ट नाईंटी नाईन पर्सेंट असतो, पण त्याचं एक टक्का असतो ना, ती स्वामी कृपा आणि गुरुकृपा असते. म्हणून संकटांना सांगा की तुमच्यापेक्षा मोठे माझे महाराज आहेत, माझे स्वामी आहेत, मी त्यांची सेवा करतो, ते माझ्या पाठीशी आहेत, ते माझ्यासोबत आहेत. याच्यापेक्षा बघा तुमचं वाईट काहीच होणार नाही. तुमच्या आयुष्यात जे वाईट झाले त्याच्यापेक्षा तर काहीच तुमचं वाईट होणार नाही आहे. प्रत्येक गोष्टीचा अंत असतो, तुमच्या दुःखांचा संकटांचा सुद्धा अंत होईल, काळजी करू नका. नामस्मरण विसरू नका.
अखंड नामस्मरण, तुमचं नामजप सुरू ठेवा. उठता बसता चालता कुठेही नामस्मरण तुम्ही करू शकता. ट्रॅव्हलिंगमध्ये करू शकता, तुम्ही ऑफिसमध्ये काम करताय, काम करता करता मनामध्ये करू शकता, घरातली कामं करता करता सुद्धा तुम्ही करू शकता. आपण जे स्वामी सेवत आलो तीच आपली स्वामी कृपा आहे, तीच आपली गुरुकृपा आहे आणि प्रत्येकाला ही कृपा लाभो. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.